इथे आमदारांनी तशा प्रकारची दमदाटी झाली. मला त्यांना सांगायचे, बाबा रे, तू आमदार कोणामुळे झाला? तुझ्या सभेला इथं कोण आलं होतं? त्यावेळेस पक्षाचा तुझा अध्यक्ष कोण होता? फॉर्म भरायला खून चिन्ह यासाठी नेत्याची सही जाते, ती सही माझी आहे आणि माझ्या सहीने तुम्ही त्या ठिकाणी निवडून आला. आणि तुम्ही आज त्याच पक्षाच्या त्याच विचाराच्या कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला निवडून आणण्याच्यासाठी राबले, घाम घाला, आज त्यांना तुम्ही दमदाटी करताय. माझी विनंती आहे, एकदा दमदाटी दिली तर वास, पुन्हा असं काही केलं तर Sharad Pawar म्हणतात त्यांना ते त्या तुम्ही त्याची काळजी करू नका. मी या रस्त्याने कधी जात नाही, पण या रस्त्याने जाण्याची स्थिती कुणी निर्माण केली तर सोडत नाही.
पक्ष आणि महाविकास आघाडीच्या मेळाव्याच्या निमित्तानं ज्यांनी आयोजन केलं होतं त्या आयोजकांनी चुकीची माहिती देऊन या ठिकाणी बोलवलं. शेकडो कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे आदरणीय अजितदादांची साथ सोडून आपल्यासोबत येणार आहेत आणि म्हणून साहेब तुम्ही या कार्यक्रमाला आवर्जून या. परंतु कार्यक्रमाच्या ठिकाणी प्रत्यक्षात आल्यावर साहेबांनी देखील संपूर्ण परिस्थिती पाहिली आणि ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं त्यांनी देखील साहेबांना चुकीच्या पद्धतीने माहिती देऊन कार्यक्रमावरती झाकण टाकण्याचं काम त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला की साहेब सुनील शेळकेने या ठिकाणी काहींना दम दिला, काहींना फोनद्वारे कार्यक्रमाला जाऊ नका असं सांगितलं आणि साहेबांची आणि कार्यक्रमाची वेळ मारून नेण्याचं काम त्या ठिकाणी केलं. परंतु साहेबांनी देखील या वक्तव्याची किंवा सांगितलेल्या पदाधिकाऱ्याची दखल घेऊन जर साहेबांनी वक्तव्य केलं असतं तर ठीक होतं, परंतु कुठली शहानिशा न करता डायरेक्ट साहेबांनी जे काही वक्तव्य केलं, सुनील शेळकेंवरती व्यक्तिगत जी काही टीका केली साहेबांनी का केली हे मी पुढच्या 8 दिवसाच्या आतमध्ये साहेबांना भेटून विचारणार. शेवटी आजही साहेब आमच्या दृष्टीने श्रद्धे आहेत आणि उद्या देखील असणार आहेत, परंतु आपण चुकीची माहिती न का खरी माहिती आहे ही न जाणून घेता आपण डायरेक्ट माझ्यावरती काही आरोप केले. साहेबांना मला हे सांगायचं आहे की सुनील शेळकेला उमेदवारी देणारे अजितदादा आहेत, sunilshelke निवडून येण्याकरता प्रचार करणारे आदरणीय साहेब आहेत, हे आजही sunilshelke विसरलेला नाही. श्रद्धेय साहेब आजही आहेत, उद्या देखील असणार आहेत, परंतु जो काही आरोप माझ्यावरती केलाय, ज्यांनी आपल्याला माहिती दिली त्यांनी एकतर ती पूर्णपणानं माहिती आपल्यासमोर द्यावी. जर चुकीचं असेल तर त्यांनी आपल्यासमोर माफी मागावी किंवा मी जाहीरपणानं मावळच्या आणि महाराष्ट्रातल्या जनतेची माफी मागेन. शेवटी आज महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये आदरणीय साहेबांचं एक नेतृत्व आपण मागच्या 55 वर्षापासून पाहिलेलं आहे. साहेबांना मी कुठले आव्हान द्यायला जाणार नाही. मी एक वडीलकीच्या नात्याने मी त्यांना विचारायला जाणार आहे, साहेब मी कुणाला दम दिला, मी कुणाला कार्यक्रमाला किंवा आपल्या मेळाव्याला येऊ नये असा एक तरी व्यक्ती मला दाखवा. असं कुणी आपल्याला माहिती दिली ती मला सांगा. जर ती माहिती खोटी असेल, ज्यांनी माहिती दिली त्यांनी एकतर माफी मागावी किंवा जर कुठल्या व्यक्तीनं ह्या पुराव्यानिशी ह्या सुनील शेळकेनं मला दादागिरी केली हे जर दाखवलं तर मी माफी मागेन.